आठवणींचा डोह, भाग क्रमांक 6, कावडीची मजा. आवरवाडीला असताना हनुमान जयंतीच्या दिवशी आवरवाडीची यात्रा भरे. गावात यात्रा भरली की यासाठी सर्व समाजाची मुलं कावडीला जात. ज्याची जशी चालण्याची कॅपॅसिटी असेल तसं तसं जो तो कावडीला जायचा. थोडी मोठी मुलं असतील तर ती प्रवरा संघ म्हणून पाणी आणायला जात, मध्यम मुलं असतील तर ते डोंगरगणला जात आणि माझ्यासारखे लहान मुलं पांढरीच्या पुलाच्या घाटावर कावडीला जात. यासाठी अनवाणी पायी चालावं लागत असं. पाणी भरून निघालं की कावड खाली ठेवायची नाही, कोणाच्याही घरात जायचं नाही, हॉटेलात खायचं नाही, बरेच नियम पाळावे लागत. एका वर्षी आम्ही दादाबाई, मामा मामी यांची परवानगी घेऊन काही जण घाटाच्या कावडीला निघालो. बिरोबा मंदिराजवळून शेडमुख मार्गे डोंगरगण घाटावर जाऊन माथ्यावरून उतरलो. तिकडे नव्याने बिनतारी संदेश यंत्रणेचे कार्यालय सुरू झाले असल्याने पोलीस असत. त्या पोलिसांना पाहून सर्व मुलं घाबरली. मागे जायचं म्हटलं तर खूप लांब, पुढं जायचं म्हटलं तर पोलीस. मग काय करायचं? मग मी सर्वांना म्हटलं, हळूहळू एका लाईनीत जाऊ. त्यांनी विचारलं तर कावडीचे डबे दाखव, मग ते जाऊ देतील. देवाच्या कामाला कोण आडवी, चला असं म्हणून आम्ही निघालो. आमचं बोलणं त्यांनी ऐकलं किंवा आम्ही बुजत असलेले पाहून एक पोलीस पुढं आला आणि तो म्हटला, अरे कुठून आले, कुठं जाणार? मग घाबरत घाबरत आम्ही कावडीचं पाणी आणायला चालल्याचं सांगितलं. अरे इकडे वर कशाला आले, रस्ता चुकलाय, आम्हाला काही समजलंच नाही, कसं काय आलो इकडं. मग त्यांनी समोर पाणी भरण्याचं जे ठिकाण आहे ते आम्हाला दाखवलं आणि सांगितलं, तुमच्याजवळ गठुडे बिठुडे दिसतात, काय याच्यात? आम्ही सांगितलं जेवणाचे डबे आहेत. ठीक आहे, जरा ते खालच्या बाजूला जा, ते वडाच्या झाडाखाली जाऊन बसा, जेवण बिवण करा, आधी जेवण करा, मग कावडीचं पाणी भरा.
आमची पोलिसाबद्दलची थोडी भीती कमी झाली. आम्ही वर जाऊन वडाच्या झाडाखाली जेवणं केली. ज्यांचं आधी जेवण झालं ते झाडावर चढले. झाडावर पत्र्याचं घर होतं, फळ्याचं घर, आणि ते सगळ्यांना आवडायचं. एक वेगळंच ते घर होतं, लाकडी घर जे होतं, तिथं कोणीतरी महाराज होते आणि ते तिथं राहायचे. पण एक जण म्हणला, अरे भूताचं घर असं. भूताचं घर म्हणताच झाडावर चढलेले आणि त्या घरात बसलेले निम्मे थेट रस्त्यावर. कशाला कोण मागं पाहते. पाणी भरून घेण्या अगोदर सर्वांनी कपड्यासकट आंघोळ केल्या. ही गोष्ट मात्र सगळ्यांनाच करावी लागायची. डोंगरगणला जाऊ, प्रवरा संगमला जाऊ, नाही तर घाटावर जाऊ. आणि ज्या मार्गाने आम्ही गेलो, डोंगर कपारीने असा रस्ता होता, तर त्याच मार्गाने आम्ही परत निघालो. मग जाताना जेवढा वेळ लागला त्याच्यापेक्षा कमी वेळात आम्ही पोहोचलो, कारण जाताना आम्ही चुकून दुसऱ्याच मार्गाने गेलो होतो म्हणून जास्त वेळ लागला होता. येताना कमी वेळ लागला. आणि मग चुकून काही अपवित्र गोष्टीला हात लागला की लगेच पाणी शिपडून बाकीचे त्यांना पवित्र करत. मग गावाच्या जवळच कावडी जमत. तिथं पण प्रवरा संगमच्या कावडी वेगळ्या, डोंगरगणच्या कावडी वेगळ्या आणि घाटावरच्या म्हणजे आमच्यासारख्या साध्या कावडी वेगळ्या. मग या सर्व मुलांपैकीच कोणतरी एखादा गावात जाई, सर्वांच्या घरून ज्याच्या त्याच्या भाकरी घेऊन ये. भाकरीला पण कोणी शिवायचं नाही. घरचे भाकरी बाहेर ठेवीत आणि मग त्या घेऊन यायच्या. कावडीवाले सगळे एकत्र जेवायचे. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळीच हनुमानाच्या मंदिराला पाणी घालायचं. पण रात्रीच्या गप्पा गोष्टी संध्याकाळी एकदम रंगत. संध्याकाळी एकदा जेवण झाले की मग कोणाच्या पायाला फोड आलेले असले की दुसरे त्याच्या पायाला काहीतरी खोबरेल तेल वगैरे चोळत, कुणी एकमेकांचे पाय दाबत, मग एखाद दुसरा गाणी म्हण, असं सगळं म्हणत गाणे म्हणत म्हणत रात्र जागायची. थोडंसं दुःख हलकं करायचं, अशा सगळ्या गोष्टी घडत. मग रात्रभर एकदा झोपच येत नसं, कधीतरी अवघडून जायचं. मग सर्वांची झोप मोड व्हायची. पहाटे सर्वजण उठायचे. मग सकाळीच मिरवणूक काढून हनुमानच्या मंदिराला पाणी घातलं जायचं. त्यातला पहिला मान प्रवरा संगमवाल्याला, ते झाले की मग डोंगरवाले आणि मग शेवटी घाटातले. अशा सगळ्या गोष्टी. गावातील जत्रेत खाद्यपदार्थ, खेळाचे साहित्य विक्रीचे दुकाने येत. मग मामा मामी, दादा बाई पैसे देत, त्यातून आम्ही खेळण्याच्या वस्तू घेत.
मग हनुमान मंदिराची झाडलोट आमच्याकडं असल्यानं आणि पूजा करायचा मान आम्हाला असल्यानं संध्याकाळच्या वेळी प्रसाद जमा करायला सुद्धा मामा मामीसोबत किंवा दादाबाईसोबत बसावं लागायचं. मग त्या प्रसादामध्ये नारळ, पेढे, गूळ अशा सगळ्या गोष्टी मिळत असत. मग हे सर्व खाद्य खूप दिवस खायला पुरायचं. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी तिकडं कुस्त्याचा हंगामा पण व्हायचा. वडाच्या झाडाखाली भला मोठा हंगामा व्हायचा. मग तिथं जागा पकडण्यासाठी मात्र खूप धावपळ व्हायची. त्यावेळचे प्रसिद्ध पैलवान साधू गुंजाळ, पांडुरंग मुळे, गुलाबराव बर्डे, छबुराव लांडगे, पैलवान शंकरराव घुले असे सगळेजण येत आणि त्यामुळं कुस्त्या पाहायला फार मजा यायची. या सर्वांच्या कुस्त्या आम्ही कधी वडाच्या झाडावर चढून तर कधी मामाने उचलून घेऊन अशा बघितलेल्या आहेत.